सोलापूर म्हणजे फक्त शहर नाही, इथे शब्द जन्म घेतात आणि कविता बनून अवघ्या महाराष्ट्रात दरवळतात. कवी संजीव, नाव साधं पण प्रतिभा अफाट. नवी पेठेत राहणाऱ्या कृष्ण गंगाधर दीक्षित यांना सगळा महाराष्ट्र कवी संजीव नावाने ओळखतो. लहानपणापासूनच शिल्प, चित्र, कविता, गाणी सगळ्यात रमणारे संजीव. त्यांच्या वडिलांनी त्यांच्यातला कलाकार लहानपणीच ओळखला होता. त्यांचं दिलरुबा नावाचं पहिलं कविता संग्रह 21व्या वर्षी प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर लावण्या, गझला, अभंग, भक्तिगीते, शृंगाररस आणि भावगीतांचं एक अफाट विश्व त्यांनी निर्माण केलं. कवळ्या पानाला केशरी चुना, अत्तराचा पाया तुम्ही मला आणा राया, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ही त्यांची गाणी अजूनही लोकांच्या ओठावर आहेत. त्यांनी लिहिलेल्या पाटलाची सून या चित्रपटाच्या कथा आणि गीताला महाराष्ट्र शासनाने सर्वोत्कृष्ट कथा म्हणून राज्य पुरस्कार देऊन गौरवलं. हेच संजीव, ज्यांच्या सोलापुरातल्या घरी लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि आशा भोसले यासारखे थोर मंडळीही भेट देऊन गेले. त्यांनी कलेला, शब्दांना आणि संस्कृतीला जपलं. म्हणून आज आपल्याला हे सगळं सांगताना अभिमान वाटतो. अशीच विसरलेली पण गर्वाने सांगण्यासारखी गोष्ट पुन्हा उलगडूया फक्त Untold Solapurवर. आजच फॉलो करा.